नमस्कार, एस एस खाऊवालेमध्ये सर्वांचं स्वागत आहे. बऱ्याचदा काय होतं, आपण केळी आणतो आणि ती जर एक दोन दिवस राहिली तर जास्त पिकतात. अशी जास्त पिकलेली केळी खायला चांगली लागत नाहीत, म्हणून आपण ती फेकून देतो. तर आज आपण अशाच पिकलेल्या केळांपासून बर्फी बनवणार आहोत. रेसिपीला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यासाठी मी इथे तीन केळी घेतलेली आहेत. पाहू शकता, केळी जास्त पिकलेली आहेत. केळी जास्त पिकली की त्याची टेस्टही वेगळी लागते. आता तीनही केळी सोलून घ्यायची आहेत. केळी सोलल्यानंतर जर कुठे खराब भाग असेल तर तो काढून घ्यायचा आहे. सोलल्यानंतर त्याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे सर्व केळी कट केल्यानंतर हे आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहोत. आता या सर्व केळ्यांची पाणी न घालता मिक्सरमध्ये पेस्ट करून घ्यायची आहे. त्यानंतर मी इथे अर्धी वाटी गूळ बारीक करून घेतलेला आहे. तुमच्याकडे गुळाची पावडर असेल तर ती वापरली तरीही चालेल. आता यामध्ये चार ते पाच चमचे पाणी घालून घ्यायचं आहे आणि गूळ व्यवस्थित विरघळून घ्यायचा आहे. पाणी जास्त वापरायचं नाही आहे, आपल्याला फक्त गूळ विरघळण्यापुरता पाणी वापरायचं आहे. अशा प्रकारे पूर्ण गूळ पाण्यामध्ये विरघळलेला आहे. त्यानंतर गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये तीन चमचे तूप घालून घ्यायचं आहे. तूप वितळल्यानंतर यामध्ये बारीक केलेले काजू आणि बदाम टाकून घ्यायचे आहेत. ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. आता हे अगदी दोन ते तीन मिनिटे परतून घ्यायचं आहे. आपल्याला त्याचा रंग बदलू द्यायचा नाही आहे, फक्त कच्चेपणा जाईपर्यंत दोन मिनिटे परतून घ्यायचं आहे. आता त्याच तुपामध्ये इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ टाकून घेतलेलं आहे. गॅस अगदी बारीक ठेवून गव्हाचं पीठ व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. दोन तीन मिनिटे पीठ परतून घेतल्यानंतर यामध्ये पुन्हा दोन चमचे तूप टाकून घ्यायचं आहे. तूप पिठामध्ये मिक्स करून पीठ परत व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. पिठामध्ये जर गाठी होत असतील तर त्या गाठी मोडत मोडत आपल्याला पीठ भाजून घ्यायचं आहे. पीठ भाजत असताना ते सतत परतत राहायचं आहे, नाहीतर ते खाली जळू शकतं. पाच ते सात मिनटं पीठ भाजल्यानंतर पिठाचा कलर चेंज झालेला आहे. आता यामध्ये आपण जी केळ्याची पेस्ट केली होती ती टाकून घेणार आहोत. केळ्याची पेस्ट पिठामध्ये मिक्स करून पुन्हा एकदा सतत ढवळत भाजून घ्यायचं आहे. बारीक गॅसवर दोन ते तीन मिनटं पीठ व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये गुळाचं पाणी टाकून घ्यायचं आहे. गुळाचं पाणी टाकताना ते गाळून घेतल्यामुळे गुळामध्ये जर काही कचरा असेल तर तो गाळणीमध्ये राहतो. पुन्हा एकदा पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि पाच मिनटं अजून परतून घ्यायचं आहे.
त्यानंतर यामध्ये बारीक केलेले ड्रायफ्रूट्स आणि वेलची पावडर टाकून घ्यायची आहे. सर्व परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनटं परतल्यानंतर पुन्हा आपण त्यामध्ये दोन चमचे तूप टाकून घेणार आहोत. एकदमच सर्व तूप न टाकता अशा प्रकारे हळूहळू तूप टाकल्यामुळे पीठ व्यवस्थित भाजलं जातं आणि तूपही कमी लागतं. आता हे सर्व मिश्रण व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता कढईला अजिबात चिटकत नाहीये, म्हणजेच आपलं पीठ व्यवस्थित भाजलं गेलं आहे. पिठाचा अशा प्रकारे गोळा होऊ लागला की समजायचं आपलं मिश्रण तयार आहे. आता अशा प्लास्टिकच्या डब्याला तूप लावून घ्यायचं आहे आणि यामध्ये सर्व मिश्रण काढून घ्यायचं आहे. मिश्रण काढून घेतल्यानंतर अशा प्रकारे चमच्याने किंवा स्पॅच्युलाने त्याला सर्व बाजूनी व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे. वरून थोडे ड्रायफ्रूट्स टाकून पुन्हा ते चमच्याने व्यवस्थित सेट करून घेतलेले आहेत. वरून ड्रायफ्रूट्स टाकल्यामुळे दिसायलाही छान दिसतात. अशा प्रकारे बर्फी सेट करून दोन तास थंड होण्यासाठी ठेवून द्यायची आहे. तुम्हाला जर बर्फी बनवायची नसेल तर तुम्ही असंच जरी खायला घेतलं तरीही छान लागतात. दोन तासानंतर बर्फी व्यवस्थित सेट झालेली आहे. आता ही बर्फी आपण हव्या त्या आकारामध्ये कट करून घेऊ शकतो. मी अशा प्रकारे चौकोनी तुकडे केलेले आहेत. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही ही कट करून घेऊ शकता. पाहू शकता अगदी छान अशी मिठाई आपली तयार आहे. डब्याला तूप लावून घेतलेलं असल्यामुळे अगदी सहज निघून येते आणि चवीलाही खूप छान लागते.